आज पालघर जिल्ह्यातील पेशा भरती संदर्भामध्ये चारोटी इथे जमलेले सर्व माझे आदिवासी बांधवांना जय चव्हाण जय आदिवासी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवर सर्वांची नावं घेतला सर्वांना फक्त दुःख एका गोष्टीचं होतंय मला इथून होते डॉक्टर पराड किती संख्या आहे आपल्या आदिवासींची पालघर जिल्ह्यामध्ये अकरा लाख आपल्या आदिवासींची संख्या आहे आणि आज आपण इथे किती आहोत हजाराच्या संख्येने आहोत ही खंत आहे परंतु तरी काय का इथे असलेले सर्व संरक्षण आदिवासी संरक्षण समितीचे सर्व संघटनेचे पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व नेते विधानसभेचे हो माझे सगळे सुनील भूत आम्ही जर तुम्हाला शब्द देतो का जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पैशाची भरती होत नाही तोपर्यंत तो पालघर जिल्हा चालू देणार नाही हा शब्द तुम्हाला मी देतो अरे तुम्ही काय म्हणता की आम्ही हायवे रोखला जर मुख्यमंत्र्यांनी आम्ही तारीख दिली नाही पैसा भरतीची जर अंमलबजावणी झाली नाही तर डाडू तर हैवे रोखण्यासाठी ठेवणार नाही आम्ही खरं तुम्हाला किती केसेस करायच्या आहेत सूर्य बिरसा मुंडा पालघर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस ला पहिला पोलीस तुम्ही कोणीही अंबानी दादाची मुलं नाहीत सर्व कामगार शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण इथे जमलेल्या कोणत्याही आदिवासी तरुणावर किंवा युतीवर किंवा कोणत्याही बांधवं अशा प्रकारचे मध्ये तुम्ही उतरवलं ते सर्व ते गाय घेऊन असे तापा अजिबात चालणार नाही मागून होतो तुमच्यासाठी आम्ही लढतो तुम्हाला पहिली अपेंड होती फुल पेन आणून दिलेली आहे लढणं चालू राहणार आता मला समजलं की काहीतरी पालघर जिल्हा कार्यालयावर संपूर्ण महाराष्ट्रातून काही तरुण आलेले आहेत आणि फॉर्म भरत आहेत की आम्हाला नोकरी मिळतीला सपोर्ट करत तुम्हाला सर्वांना सूचना देतो ज्या ज्या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा म्हणा शाळा म्हणा कोणताही कर्मचारी बाहेर जिल्ह्यातला जर उपस्थित झाला त्वरित तुम्हाला फोन करा तर रेल्वे स्टेशन आणि बस डेपो तिकडे दाखवल्याशिवाय ठेवणार नाही आम्ही ना नाही चालणार आहे नाही चालू ना देणार त्याला सांगायचं बॅग घेत आम्ही सीदा डेपोला तर सरोवर जा तुम्हाला दाखवतो सरकार काय आमचं काय अंत बघतो काय देशासाठी बलिदान दिलेलं आम्ही लोक आहोत त्यांचा आम्ही वाढत आहोत संबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे आपण सांगतो ना देखो देखो कोण आदिवासी शहराला हे फक्त सांगून चालणार नाही अरे उठ माझे वागाऊ रक्त आहे आमच्यामध्ये गोळी घ्यायला फक्त हो। भाषण करताना गोळी घ्यायला भुसरा हो। साहेब सुद्धा खांद्याला खांद्याला गोळी घ्यायला हो। तुम्हाला मिळणार नाही गोळी घेणारे नेते तुम्हाला कदाचित किती मिळतील त्याच्यामुळे गोळी घेणाऱ्या नेत्यांना साथ देणार की नाही देणार आपण दिली पाहिजे मित्र हो येणाऱ्या काळामध्ये हात दिली जाईल बघूया बघू बघू काय ज्या सांगितलं ना एमपीसी युपीसी हजाराच्या आधीच्या असतील उद्या लाखाच्या ताब्यात मध्ये आम्ही करणार आहोत आणि ही जबाबदारी ही जबाबदारी माझ्या आदिवासी तरुणावर आहे माझ्या वाघावर आहे जो म्हणताना की आम्ही बिरसा मुंडाच्या वारस आहोत पंचवीस वर्षामध्ये ज्या तरुणाने इंग्रजांना सोडका आपण उचलले त्याच्या आम्ही वारा आहोत येणारा हा केला ह्या तरुणाला माझा आवड आहे गावागावाचा पाण्यापुळ्याच्या आणि त्या वाघाला दर्ज करा आणि रेल्वेमध्ये आपण उतरवूया कसं महाराष्ट्र सरकार आपल्याला बोलवत नाही आमची परीक्षा बघते काय महाराष्ट्र सरकार सुनील भुसारा साहेब मोकाड्यामध्ये राहतात आपल्या पालघर जिल्ह्याच्या टोकावर मी राहतो समुद्र किनाऱ्यावर दोघे पण शेव आम्ही आजूबाजूला आहोत मधल्या ज्या वाघायचं आम्हाला साथ दिली पाहिजे मित्र जो हो। तरुण तो तो वाट बघतो मला उद्या लोक लो लागेल आमचे आई वडील कुठेतरी फॉरेस्टचा चा प्लॅट आहे आमच्या कब्जेमध्ये पाच एकर जागा आहे आम्हाला पाच गुंठे दिलेले आहे सरकारने त्या पाच गुंठ्यामध्ये माझे आई वडील आज ही घाम काढतायत आणि स्वप्न बघताय माझ्या मुलाला उद्या नोकरी लागेल दोन घास माझ्या घरात दुकाची होती त्या आई वडील माझ्या वाट बघतायत त्याच्या असा पण भंग करणार होता नाही भंग करणार हा एक मुलगा पण माझा मुलगा माझ्या काकाचा मुलगा माझ्या भावाचा मुलगा ज्या शाळेमध्ये जातो त्या शाळेमध्ये एकच शिक्षक आहे तो शिक्षक येतो आणि काय करतो सकाळी आला का चौथीपर्यंत हजेरी घेतली का एक गाणं म्हणून टाळ्या वाटून दाखवतो विषय संपला याच्यातून <laughs> मुलं आमची पुढे जाणार नाही अरे ज्या बिरसा मुंडाने शिक्षण घेऊन इंग्रजांना सरोखी पडा करून सोडलं ज्या जेठा अशिक्षित राहून आपल्या छातीवर गोळी घेतली एकोणीसशे पंचेचाळीस ला तलवाराच्या मध्ये हा गुजरातचा तवडा त्या करू शकतो जनताचा मुलगा भीमराव आंबेडकर यांना शिक्षण दिलं संपूर्ण देशाला एका पुस्तकामध्ये सर्व देशाला एकत्र आणलं त्याच नाव आहे संविधान तसा आम्हाला सुद्धा शिकण्याची संधी द्या आमच्या मुलांना आमची मुलं पण आज खूप मोठमोठ्या उद्यावर आहेत आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही तिथं परंतु आताच मला समजलं तीस तारखेला वाढवण बंदरचं उद्घाटन होणार आहे हलक्यावर घेऊन नका पेसा भरतीच्या संदर्भात काही ओबीसीचे लोक पण इथं आलेले आहेत आपलं म्हणणं आहे की फक्त पैसा आमचं आरक्षण आहे तर आम्हाला द्या पण जे ओबीसीचं आरक्षण आहे ते त्यांना द्या त्यांच्या बरोबर पण आम्ही आहोत पालघर जिल्ह्याच्या बाहेरचं घेणार नाही ओबीसी आणि आदिवासी मध्ये तुम्ही भांडण लावून देता काय काय ब्रिटिशांची निधी झाली थोडा थोडा आणि राज्य करा सर्व ओबीसी किंवा बिगरा दिवसी बांधवांना पण मला विनंती आहे की पालघर जिल्ह्याचा जो आहे तो भूमिपुत्र आहे जो तुमच्या अन्या होईल तर संपूर्ण ग्रामीण मागेल आणि ग्रामीण वर्गाणय होईल तर संपूर्ण किनारपट्टी आली पाहिजे आपण एकत्र झालो पाहिजे आपण लढलो पाहिजे प्रत्येकाच्या हकाड वाडवन बंद राहिला आता हेलिपॅड बनवायला लावलाय वीस कोटी रुपये विमान उतरणार आहे मोदी साहेबांचं ज्याला मी मागच्या सभेमध्ये सांगितलेलं उसाट पंतप्रधान ज्याला काय पडले ना उठला सुटला त्या देशात त्या घरच्या एखादा कुटुंब मग असतो ना दारोड्या त्याला काय नाही सगळं दारू दारुग्याला कुटुंबाची हालत असते तसा आहे सांगत होतो अबकी बर चार सोमार रोखला रोखले त्याला रोखलं जनतेने अबकी बार चोमार काय तुला दोनशे चाळीस वर्ष ठेवला दोनशे एकोणचाळीस वर्ष ठेवला दिवशी नाशिकला गेलो होतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार बगरे सर आम्ही एकत्र होतो मी त्यांना विचारलं साहेब सभागृहामध्ये काय आहे तर म्हणजे आता गपचूप बसतो याचा बोलून त्याची हुकुमशाही होती बोला लवकर की बाहेर बोला हो बन बन जा मांड़े जा मांड़े मुला उठला की बाहेर खासदार एकशे चाळीस एकशे चाळीस खासदार तर असेच टाकले तो सभागार उपस्थित होता त्याला पण निलंबित करून टाकले एवढी हुकुमता होती रोखला पण जनतेने रोखलं म्हणून वाढवण बंधारात तीसारखे उद्घाटन होणार आहे पन्नास कोटी रुपयाचा मांडव आता मला व्हॉट्सअपला आलाय पन्नास कोटी रुपयाचा मांडव अरे सर्व उद्घाटनासाठी तुम्ही एवढे करता आणि आमच्या मुलांना जर नोकऱ्या दिल्या असता आणि दोन पैसे घरात गेले असतात तर तुम्हाला त्याची दुवाथ मिळाली ते निदान पण ते सुद्धा रोखावं लागेल रोखणार आहोत ना आपण रोखावं लागेल उरणच्या एका आमच्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं अरे जिकोले तुझ्या घराच्या पाठीमागे डोंगर असतील तर त्याचा फोटो काढून ठेव नाही तर उद्या तुझी मुलं तुला विचारतील इथे काय होत बनावं लागेल डोंगर होत सायबर आहे तर सायबांच्या हस्तिक लोक मागच्या सांगितलं अदानीने मागी केलं सर्व सायबर भागायचे मला पाहिजे बघा स्पीकरचा सर्व घेतला गुजरात आपल्या उमरगाव गोलवर पासून ते उमरगाव पर्यंत त्या जर पाहिलं तर अशा प्रकारची हालत आम्ही होणार नाही त्यांना मी विचारलं जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू आहे त्यामुळे साहेब तुमचा प्रचार तो मला प्रचाराला गेला पाहिजे तुम्ही तुम्हाला प्रचार दिसत नाही आमचा प्रचार दिसतो आणि ते त्यांनी आता केलेलं आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये केलेला आहे लोकसभेला म्हणजे काय प्रचार करायची गरज नाही काय म्हणाला का प्रचार करायची गरज नाही उद्या मतदान आहे आजच्या रात्री जायची त्याला रात म्हणतात त्या रात्री जायचं आणि दोनशे रुपये दिले त्या उद्या सर्व मत पडणार आपले आई वडील फार पगार घेत नाही शंभर रुपये मजूर कुठे काम करतात कधीतरी माझ्या घरामध्ये आठवड्यातून एक एकदा चिकन येत त्याचं कधीतरी माझ्या आई पन्नास रुपयाची बोबी आणते आणल्यानंतर ते खाल्लं का खरकट उरत आणि ते खरकट आपण बाहेर फेकतो तेव्हा कोण धावत येत अरे कोण धावत येत ही <laughs> लायकी आपल्याला दिलेली आहे ते जरा मनात घ्या आणि इथून पुढे सुद्धा नक्कीच आपण यश मिळवू यश पुढे शिवाय राहणार नाही थांबतो धन्यवाद जयवासी जय बीर समुद्र हिंद या ठिकाणी उपस्थित सर्व आदिवासी बंधू या ठिकाणी आपल्याला सर्वांचं मार्गदर्शन झालेले आहे आपण या ठिकाणी आता पाच नाही परंतु फक्त आपल्याला या ठिकाणी मला आवाहन करायचं आहे कोणी उठायचे नाही आहे आपले या ठिकाणी पुढे कुठेत्र सांगतील तरी